नमस्ते. शाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी सहभागी होतीये. माझ्या कवितेचं नाव आहे स्त्री भ्रूणहत्या. का ग आई, का ग का ग आई मारतेस मला, का ग आई मारतेस मला, तुझाच अंश आहे सांग जगाला. या दिवसासाठी तू मोठी झालीस, या दिवसासाठी तू मोठी झालीस, ओटी भरुनी आनंद साजरा केलीस. या दिवसासाठी तू मोठी झालीस, ओटी भरुनी आनंद साजरा केलीस. तुझाही जन्म झाला, तुझाही जन्म झाला आजीच्या पोटी, तुझाही जन्म झाला आजीच्या पोटी, तिनेच तू मोठी झाल्यावर भरली तुझी ओटी, तिनेच तू मोठी झाल्यावर भरली तुझी ओटी. सांग ना बाबाला, सांग ना बाबाला, मी आहे त्याची, सांग ना बाबाला मी आहे त्याची, चोरी नाही केली त्याने, चोरी नाही केली त्याने, घालून जन्माला ज्योती, चोरी नाही केली त्याने, घालून जन्माला ज्योती. दिवा पाहिजे वंशाचा, दिवा पाहिजे वंशाचा, म्हणून किती मारता पोरी, दिवा पाहिजे वंशाचा, म्हणून किती मारता पोरी. त्या दिव्यात वात पेटवण्यासाठी, त्या दिव्यात वात पेटवण्यासाठी, शोधाल नंतर सून गोरी, त्या दिव्यात वात पेटवण्यासाठी, शोधाल नंतर सून गोरी. आई सांग ना बाबाला, आई सांग ना बाबाला, घराला मिळेल झाशीची राणी, घराला मिळेल झाशीची राणी, बनून सावित्रीची लेक, बनून सावित्रीची लेक, शिक्षणात करेल क्रांती नेक, बनून सावित्रीची लेक, शिक्षणात करेल क्रांती लेख नेक. आई घाल जन्माला मला, आई घाल घाल जन्माला मला, बनेल मी तुमची बेटी, आई घाल जन्माला मला, बनेल मी तुमची बेटी. पुसुनी चुका सगळ्या, पुसुनी चुका सगळ्या, म्हातारपणी देईन तुम्हाला रोटी, म्हातारपणी देईन तुम्हाला रोटी, म्हातारपणी देईन तुम्हाला रोटी. धन्यवाद.